Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य झुंजारराव पाटील यांच्या कुशल नेतृत्वाखाली सुरू असलेल्या शिवाजीराव पाटील आप्पा सार्वजनिक वाचनालयाची 16वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी सभेपुढील सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. सभेच्या अध्यक्षस्थानी आसलम फकीर होते. यावेळी वाचनालयाचे संस्थापक झुंजारराव पाटील, प्राचार्य सुभाष पाटील, पतसंस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हालोंडे, उपाध्यक्ष मारुतीराव सावंत, पतसंस्थेचे संचालक राजू पाटील, केशव माळी, धैर्यशील शिंदे, अंकुश मदने, जैद देवळे, डॉक्टर वंदना पाटील, संदीप तांबेकर, गौतम धनवडे, नासिर मुजावर, महेंद्र वीरभक्त, ग्रंथालयाचे सचिव सुनील पाटील, राजू ढोले, अमित पाटील, अविनाश वीरभद्रे यांच्यासह पतसंस्था, वाचनालयाचे संचालक तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जलसंपदा विभागात निवड झाल्याबद्दल शीतल कराडे, सिंधुदुर्ग पोलीसपदी निवड झाल्याबद्दल सौरभ पेठारे, यावेळी पोलीस दलात निवड झाल्याबद्दल निलेश कोळी, दहावी परीक्षेतील यशाबद्दल वरद कोरे, हर्षवर्धन यादव पाटील, अनुष्का सपकाळ, मुख्याध्यापक पदी निवड झाल्याबद्दल सचिन कोरे, नगरपालिका ऑडिटरपदी निवड झाल्याबद्दल अशुमती झांबरे, राज्य विक्रीकर निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल स्मिता सोलनकर, 12वी परीक्षेतील यशाबद्दल ऐश्वर्या खांडेकर यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचलन गौतम धनवडे यांनी केले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सागर जगताप, आष्टा.